नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. पाच तारखेला शपथविधी होणार आहे हे ठरलेलं आहे, परंतु अजून काही अशा काही अफवा उठतात की एकनाथ शिंदे नाराज आहेत, तब्येत म्हणजे तक्रार आहे. बघूया काय आहे आणि खरं काय आहे याच्या मागचं कारण आहे हे आपण शोधायचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. एकनाथ शिंदेंना सलाईन लावलं हा सुद्धा आला होता विषय, म्हणजे इतकी तब्येत त्यांची बिघडली होती का? पहिल्यांदा त्यांच्या कुंडलीचा आपण अभ्यास केला आणि सध्याचं जर त्यांचं ग्रहमान बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नक्की परिस्थिती आहे. त्यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट साली झाला. जास्त वेळ कुंडलीमध्ये घेत नाही. धनुरास त्यांची आहे, मकर राशीमध्ये मंगळ, बुध, रवी आहे. मागच्या वेळेला आपण कुंडलीचा अभ्यास बराचसा केलेला आहे, एक दोन वेळा, तो सुद्धा व्हिडिओ बघायला हरकत नाही. आता मिथुन राशीमध्ये राहू, धनु राशीमध्ये केतू त्यांच्या राशी कुंडलीमध्ये या ठिकाणी आहे. सध्याचा आपण जर ग्रहमान बघता तर सध्याच्या ग्रहमानानुसार त्यांच्या ह्या पाच तारखेपर्यंत तरी त्यांच्या तब्येतीमध्ये काहीही प्रॉब्लेम असणं हे मला अशक्य वाटतं. म्हणजे सध्याच्या ग्रहमानानुसार त्यांची प्रकृती ही ठणठणीत असणार आहे. याचं कारण जे सध्या चालू ग्रहमान आहे आणि त्यांची कुंडली आहे त्यामध्ये ह्या म्हणजे ते चोवीस तारखेला निकाल लागला, तेवीस चोवीस तारखेला, त्या दरम्यान जे काही नाराजीचं किंवा तब्येत बिघडलेली आहे असं जे काय म्हटलं जातं त्या दरम्यान ते पाच तारखेपर्यंत जे ग्रहमान आहे यावरून तरी मला वाटतंय की त्यांची तब्येत ही ठणठणीत आहे. फक्त काय होतं की आपण एक पंधरा दिवस गावाला जाणार असलो घरातल्या मंडळींना घेऊन तर आपल्याला त्याच्या अगोदर पंधरा दिवस तयारी करावी लागते. या ठिकाणी तर जवळजवळ दोनशे तीस जणांना घेऊन पाच वर्ष या सरकारला काढायचे आहेत, ते पण कोणीही नाराज न होता. त्यामुळे काही दिवस त्याच्यामध्ये जाणार आहेत. म्हणजे आपण म्हणू शकतो की बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती. अशा पद्धतीचे काही दिवस जरा त्यांना वेळ द्यायला पाहिजे, महायुतीला वेळ द्यायला पाहिजे. पाच तारीख तर त्यांनी ठरवलेली आहेच आहे, पाच तारखेला बघा नक्की ठणठणीत होऊन बाहेर पडतील. आता झालंय काय की एकनाथजी शिंदे हे जरा मीडियापासून दूर आहेत. याचं कारण आहे, आपण ज्या ज्या वेळेला बघितलं की ज्या वेळेला पत्रकार परिषद त्यांची घेतली जाते, महायुतीची घेतली जाते, त्यावेळेला काय असायचे, उजवीकडे फडणवीस, डावीकडे अजितदादा पवार असायचे. यावेळी मात्र अजितदादा पवार आणि फडणवीस हे दोघेही एकमेकांच्या म्हणजे मंत्रिमंडळ ठरवण्याच्या याच्यामध्ये बिझी आहेत आणि एकट्यान जर एकनाथ शिंदे यांनी जर मीडियासमोर तोंड द्यायचं ठरवलं तर हे मीडिया लोक इतके चॅप्टर आहेत की आपण जे म्हटलं तर म्हणतो की डोंगर पोखरून उंदीर काढतात, या ठिकाणी उंदीर पोखरून सुद्धा डोंगर काढण्याची क्षमता या मीडियामध्ये आहे. म्हणजे भाताच्या शेतावरून संपूर्ण भात ओळखण्याची सवय या मीडियाला आहे आणि भांडण लावण्यामध्ये तर एक नंबर या ठिकाणी आहे. त्यामुळे महायुती सध्या कुठलाही चान्स घेऊ इच्छित नाही. एकनाथजी शिंदे काहीतरी भोळेपणानं जर बोलून गेले आणि त्याच्यावरती जर दिवसभर मीडिया बोलत राहील, प्रश्न विचारत राहिली तर आणखीन अडचणीमध्ये यायची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही आणि शक्यता ही आता सध्या ट्राय सुद्धा महायुती करू इच्छित नाही. त्यामुळं पाच तारखेपर्यंत वाट बघा, नक्की सगळे व्यवस्थित होऊन जाईल. सध्याचं जे ढगाळ वातावरण आहे ते नक्की फ्रेश पाच तारखेला होऊन जाईल. आणि जसा पुष्पा टू ला सुद्धा रिलीज व्हायला जसा वेळ लागला तसा थोडासा महायुती टू ला सुद्धा थोडा वेळ लागत आहे, परंतु नक्कीच आपल्याला चांगल्या बातम्या आणि चांगलं मंत्रिमंडळ बघायला मिळेल याबद्दल काही शंका नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून टाका. फुकट तर करायचं आहे, पैसे तर काय द्यायचे नाही आहेत. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आणि तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौर चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.